O S news, प्रवाह सत्याचा.
सामाजिक समता प्रस्थापित करून या देशातल्या तमाम बहुजनांना गुलामीच्या जोखंडातून मुक्त करून माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेल्या सर्व राष्ट्रपुरुषांना, महापुरुषांना मी नतमस्तक होतो. साहित्य हे श्रीमंत लोकांच्या करमणुकीचे साधन नसून इथल्या दीनदलित उपेक्षित वर्गाचे दुःख जगाच्या दरबारात मांडण्याचे वर माध्यम आहे. हे अचूक ओळखून ज्यांनी साहित्याची खाण निर्माण केली असे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपण सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहोत. अण्णाभाऊ साठे नेमके कोण होते, अण्णाभाऊ साठेंनी नेमकं काय केलं या बाबीवर मी आपल्याशी चर्चा करतोय. सामाजिक आणि राजकीय पटलावरचे हे सगळे विषय होत असतात, पण अण्णाभाऊची लेकरं म्हणून तुम्हाला अण्णाभाऊ साठे किती समजले हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मला सगळ्यांनी हात वर करून सांगायचं की मी अण्णाभाऊ साठेंना वाचलंय, वाचलंय, वाचलंय. मी अण्णाभाऊ साठेंचं कादंबऱ्या वाचलेत. मी कुणालाही प्रश्न विचारू शकतो. आपण अण्णाभाऊ साठेंना अजूनही वाचलेला नाही, ही फार मोठा शोकांतिका आहे. माझ्या जातीचे अण्णाभाऊ साठे म्हणून अण्णाभाऊ साठेंच्या नावाचा जयघोष हा अण्णाभाऊ साठेंना पोषक आणि पूरक नाही. अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्यामध्ये अण्णाभाऊ साठेने भोगलेल्या यातना आणि अण्णाभाऊ साठेंनी उचललेलं कष्ट हे सगळं तुम्हा सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. अण्णाभाऊ साठे वाटेगावमध्ये जन्माला आले, अण्णाभाऊ साठे मुंबईला चालत गेले, अण्णाभाऊ साठे रशियाला विमानानं गेले, हे लहान पोरग सुद्धा सांगतं आणि आपण ते सगळ्यांनी ऐकलेलं आहे. पण हे सगळं करत असताना काय काय दिवस अण्णाभाऊ साठेंनी भोगले हे तुम्हा सगळ्यांना माहीत असणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी या विचार मंचावर सन्माननीय सुजय दादा या ठिकाणी उपस्थित होते, काळुंके सर ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित आहेत, विजय बापू आता आताच त्यांचं आगमन झालं, आमचे सन्माननीय बंधू अनिल दादा सरोदे या ठिकाणी आहेत, अनेक मान्यवर मंडळी, अनेक दिग्गज राजकीय लोक या ठिकाणी आहेत. या सगळ्यांनी मला तो वेळ दिला की आपण अण्णाभाऊ साठे, सचिन साठे, अण्णाभाऊ साठेंचं बदल तुम्हाला बोलतील. पण तुमच्याकडे बघत असताना मला असं वाटत नव्हतं की अण्णाभाऊ ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये तुम्ही सगळे बसलाय. किलबिल मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि तुमचं लक्ष असलं पाहिजे अशी माझी तुम्हाला विनंती आहे. अण्णाभाऊ साठेंचा साहित्य लिहिण्यापाठीमागचा हेतू आपण सगळ्यांनी जाणून घेतला पाहिजे.
ज्या काळामध्ये आपल्याबद्दल कुणी लिहित नव्हतं, ज्या काळामध्ये आपल्याबद्दल कुणी बोलत नव्हतं, ज्या काळात आपल्याकडे बघण्याचाही कुणाला वेळ नव्हता, अशा काळामध्ये अण्णाभाऊंनी साहित्य लिहिण्याचा विडा उचलला. वाटेगाव मधली ती शाळा, ज्या शाळेनं दीडच दिवसामध्ये अण्णाभाऊ साठेंना शिक्षण नाकारलं, अशा शाळेलाही लाजवेल असं शिक्षण अण्णाभाऊंनी घेतलं. आणि साहित्य म्हणजे हे करमणुकीचं साधन नाहीये. साहित्य म्हणजे कुठल्या तरी पुढाऱ्याचं, कुठल्या तरी श्रीमंताचं, कुठल्या तरी भांडवलदाराचं बदलचं स्तुती करण्याचं माध्यम नाही. तर साहित्य म्हणजे हे गरीबाचं, लढणाऱ्या माणसाचं, कष्ट करणाऱ्या माणसाचं दुःख जगाच्या पटलावर मांडण्याचं माध्यम आहे. ही भावना ठेवून अण्णाभाऊ, एक मोठी व्यापक भावना ठेवून अण्णाभाऊ लिहित होते. अण्णाभाऊ साहित्याला युद्ध म्हणत होते. युद्ध युद्ध म्हणजे काय, तर जे जे लोक माझं साहित्य वाचतील ते ते लोक उठतील आणि या व्यवस्थेच्या विरोधामध्ये बंड करतील, ही भावना अण्णाभाऊ साठेंच्या मनामध्ये होती. आणि म्हणून आपण अण्णाभाऊची लेकरं म्हणून अण्णाभाऊच्या बद्दल तुम्ही सगळेजण जागरूक असणं फार महत्वाचं. बांधवांनो, आपण अशा कार्यक्रमामध्ये असं येड्या गबाळ्यावानी राहणं अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. आणि मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, तुम्हाला माझा राग आला तरी चालेल, पुढच्या वर्षी मला तुम्ही जयंतीला बोलू नका. मला महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर कार्यक्रम आहेत, एक मिनिटाचा सुद्धा वेळ नाहीये. पण माझ्या मनामध्ये ही भावना आहे की ज्या महामानवांनी, देशपिता लहुजी साळवेंनी, बाबासाहेबांनी, अण्णाभाऊ साठेंनी आपल्यासाठी ज्या आयुष्याची राख रांगोळी केली, त्या देशपिता लहुजी साळवेंना, अण्णाभाऊ साठेंना समजून घेत असताना आपल्यामध्ये त्या जाणीवा असल्या पाहिजे. आम्ही कुठल्या तरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये नाही, आम्ही वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये नाही, आम्ही लग्नाच्या कार्यक्रमामध्ये नाही, तर आम्ही कुठं आहोत? सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीमध्ये आहे. आणि म्हणून त्या सगळ्या जाणीवा तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये पाहिजेत, तरच मला बोलावं वाटेल, अन्यथा मला बोलू वाटणार नाही. भाषण करून करून आम्ही थकलोय. बांधवांनो, या देशामधून या देशामधली जी एकूण व्यवस्था आहे, ही व्यवस्था तुम्हाला सगळ्यांना कशा पद्धतीने पाहते, काय न्यायिक वागणूक देते, या सगळ्या बाबी अण्णाभाऊंनी त्यांच्या साहित्यामध्ये मांडलेल्या आहेत. भिकाऱ्यावर साहित्य अण्णाभाऊ साठेंनी लिहिलंय. सुलतान आणि भोमक्या नावाचे दोन भिकारी जे अमरावतीच्या जेलमध्ये अण्णाभाऊ साठेंना भेटले होते, त्यांच्यावर साहित्य लिहिणारा सगळ्यात महान साहित्यिक, जगातला पहिला अण्णाभाऊ साठे. आणि अशा अण्णाभाऊ साठेंचं एकूण साहित्य आपण सगळ्यांनी समजून घ्यान घेणं माझे म्हणजे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती असेल.
ज्या वेळेला अण्णाभाऊ साठे रशियामध्ये गेले होते त्यावेळेला तिथल्या पत्रकारांनी अण्णाभाऊला विचारलं की या देशामध्ये तुम्हाला काय बघायचे? अण्णाभाऊंनी सांगितलं की मला या देशातली झोपडपट्टी बघायची. म्हणजे तुम्ही किंवा मी एखाद्या मोठ्या देशामध्ये, बाहेरच्या देशामध्ये जातो त्यावेळेला आपण तिथं उंच बिल्डिंग किंवा चांगली स्थळं पाहण्याची इच्छा व्यक्त करतो. पण अण्णाभाऊ म्हणले नाही, मला या देशातली झोपडपट्टी बघायची आहे. भारताची झोपडपट्टी आणि रशियाच्या झोपडपट्टीमधला मला फरक बघायचा आहे. स्वतः अण्णाभाऊ साठे चिरागनगरच्या झोपडपट्टीमध्ये राहत होते, अनेक वर्ष त्यांनी तिथं घालवली. मग रशियात जाऊन अण्णाभाऊला झोपडपट्टी का बघायची? तर अण्णाभाऊंचा याबाबतचा विचार आपण सगळ्यांनी लक्षात घ्या की रशियातले लोक कसे राहतात, रशियातल्या झोपडपट्टीतल्या लोकांचं दुखणं काय आहे, त्यांचं जगणं काय आहे, त्यांच्या एकूण सगळ्या स्वभाव स्वभावाबाबतची भूमिका काय आहे, हे अण्णाभाऊंना जाणून घ्यायचं होतं. कारण अण्णाभाऊ साठेंचा विश्वास हा झोपडपट्टीमध्ये गाव कुसाबाहेर राहणाऱ्या लोकांच्यावर होता. अण्णाभाऊ म्हणत होते की ही झोपडपट्टीमध्ये गाव कुसाबाहेर राहणारी, तळागाळात राहणारी, जंगलात राहणारी माणसं हीच ती सगळी माणसं आहेत जी स्वतः घाम गाळतात, मेहनत घेतात, कष्ट करतात, वेळ पडल्यास रक्त सांडतात, पण स्वतः जगतात आणि या जगाला जगवण्याची ताकद या सगळ्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या लोकांच्या मध्ये. आणि म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणले होते की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ही श्रमिकांच्या, कष्टकऱ्यांच्या तळ हातावर तरलेली आहे. ते श्रमिक आणि कष्टकरी कोण आहेत? तुम्ही आम्ही सगळेजण आहोत. अण्णाभाऊ म्हणतात की ही हे माणसा, तू या जगाचा गुलाम नाहीस, तर तू या जगाचा निर्माता आहेस. आणि आपल्याला सगळ्यांना त्यांनी निर्माता म्हणून बघितलंय आणि निर्मात्यानं कसं वागलं पाहिजे हे आपण या जयंतीच्या निमित्तानं शिकलं पाहिजे. इथं आपण आलो, मी चांगली कपडे घातली, मी सजून आलो, मी डीजे पुढे नाचलो आणि अण्णाभाऊ साठेंचा जयघोष करत आम्ही मोठ्या मोठ्या घोषणा दिल्या म्हणजे अण्णाभाऊंची जयंती झाली असं नाही. अण्णाभाऊचा विचार हा सामाजिक समतेचा विचार आहे, बंधुत्वाचा आहे. तो माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारा विचार आहे. अण्णाभाऊ साठेंनी काय भोगलंय त्याच्यातला एक प्रसंग तुम्हाला सांगतो, तुमच्या अंगावर सगळ्यांच्या काटे येतील बांधवांनो. ज्यावेळेला अण्णाभाऊ वाटेगाव ते मुंबई पायी चालत होते त्यावेळेला केसनंद नावाच्या गावामध्ये एक शामराव पाटील नावाचा माणूस आपली बैलगाडी घेऊन चालला होता धान्याची. त्याचा बैल अचानक मरून जातो आणि मग तिथं अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब भुकेपोटी व्याकुळ होऊन एका झाडाखाली बसलेलं असतं. कामच करायचं आणि मगच अन्न खायचं असं स्वाभिमानी कुटुंब त्या ठिकाणी बसलं होतं. त्यांना काम मिळत नव्हतं आणि तेवढ्याच शामराव पाटलाचा बैल मरतो. तो इकडे तिकडे बघतो, धान्यानं भरलेली गाडी कसं पुढे घेऊन जायचंय.
त्यावेळेला त्याला अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब दिसतं. तो त्यांना सांगतो की मी तुम्ही या ठिकाणी का बसलेला आहात, मला मदत करू शकतात का? त्यावेळेला अण्णाभाऊ आणि त्यांचं कुटुंब त्या वेदना सांगतात, त्यांचे अडचण सांगतात. आणि शामराव पाटील अण्णाभाऊच्या कुटुंबाची भुकेची अडचण सोडवणार आणि शामराव पाटलाची बैल मेल्याची अडचण अण्णाभाऊ साठेंचं कुटुंब सोडवणार. आणि त्याच्यामध्ये तो त्याच्याजवळ असलेली भाकरी या कुटुंबाला देतो आणि शामराव पाटलाच्या बैलाच्या जागी, लक्षात घ्या, जो बैल मेलाय त्याचा जू हे अण्णाभाऊचं कुटुंब त्या वयामध्ये अण्णाभाऊ त्या बैलाची भूमिका घेऊन वीस किलोमीटर त्या गावामध्ये जातात. हे अण्णाभाऊंनी भोगलेलं आहे आणि त्याचे आपण लेकरं आहोत, म्हणून आपण कसं असलं पाहिजे या गोष्टीवर लक्ष द्या. मी तुम्हाला म्हणजे मी तुमच्याबद्दल टीका टिप्पणी म्हणून बोलत नाही, तर मला आल्यापासून काही गोष्टी चुकीच्या वाटल्या, दिसल्या, त्या तुमच्या समोर मांडल्या पाहिजे. बांधवांनो, आपण अण्णाभाऊ साठेंचा या सगळ्या व्याख्यात्यांच्या तोंडून ऐकण्यापेक्षा तुम्ही अण्णाभाऊ साठेंना किती वाचले, तुम्हा सगळ्यांना अण्णाभाऊ साठेचं जन्मगाव किती माहित आहे, तुम्हाला लहुजी बाबांची पुण्याची ती स्मारक समाधी किती माहित आहे, अण्णाभाऊंचं चिरागनगरचं घर किती माहित आहे, ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तुम्ही यासाठी कधी वेळ काढलाय हे सुद्धा महत्वाचं आहे. ज्या वेळेला या देशाच्या स्वातंत्र्याची घोषणा झाली होती त्यावेळेला अण्णाभाऊ साठेंच्या लक्षात आलं की हे स्वातंत्र्य नेमकं कुणाचं स्वातंत्र्य आहे? हे गरिबांचं स्वातंत्र्य नाही, हे जंगलात राहणाऱ्या गावकुसात बाहेर राहणाऱ्या लोकांचं स्वातंत्र्य नाही, मग हे कुणाचं आहे? तर हे श्रीमंताचं, भांडवलदारांचं, उद्योगपत्यांचं स्वातंत्र्य आहे. आणि म्हणून सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला म्हणजे दुसऱ्याच दिवशी अण्णाभाऊ मुंबईच्या आझाद मैदानामध्ये जातात आणि काय म्हणतात अण्णाभाऊ साठे, नीट लक्ष देऊन ऐका. अण्णाभाऊ त्या मोर्चामध्ये जाऊन, मोर्चाचं नेतृत्व अण्णाभाऊ साठेंच्याकडे असतं आणि अण्णाभाऊ या व्यवस्थेला प्रश्न करतात कि इस देश के इनकलाब बेहिसाब बेलगाम थे, इस देश में हम दलित गुलामों के भी गुलाम थे, उस आजादी के पथ पर हम भी तो दिलो जान से थे, गोरे अंग्रेज चले गए, काले अंग्रेज अभी बाकी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी. हे अण्णाभाऊ साठेंनी विचारलेला प्रश्न आहे. आणि अण्णाभाऊ साठेंचं सोळा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचं आझादीचं आंदोलन आजही जशाला तसं आहे. आमच्याकडे मिळणाऱ्या भौतिक सुविधा, आम्हाला मिळत असलेल्या आरोग्याच्या सुविधा, आम्हाला मिळत असलेल्या शैक्षणिक सुविधा यावर आम्ही कधी चिंतन आणि मंथन करणार आहे. या देशातल्या एका वर्गाला, विशिष्ट वर्गाला वेगळा न्याय आणि इथल्या गरिबांना, दीनदलितांना, कष्टकऱ्यांना वेगळा न्याय. इथला शेतकरी उपाशी मरतोय, आम्ही घाम गाळणारी माणसं उपाशी मरतोय. हा अण्णाभाऊचा सगळा विचार आहे. आणि म्हणून तुम्ही माझ्याकडे अण्णाभाऊच्या रक्ताचे वारसदार म्हणून पाहताय, पण मी तुमच्याकडे अण्णाभाऊच्या विचाराचे वारसदार म्हणून पाहतो. आणि विचाराच्या वारसदारांच्यावर फार मोठी जबाबदारी. गेल्या पाच ते दहा वर्षापासून लक्षात घ्या की सामाजिक चळवळीमध्ये आपण सगळेजण एकत्र आलो आणि अनेक मागण्या या गव्हर्नमेंटनं मान्य केल्या, ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची आणि सगळ्यात मोठी मागणी जी डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र काढले आणि त्याची घोषणा एक ऑगस्टला केली. मी या शासनाचं धाडसाचं कौतुक करतो की चांगल्या कामाचं आपण सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. या जयंतीनिमित्त तुम्ही सुद्धा त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे की त्यांनी अण्णाभाऊ साठेंच्या आरतीची स्थापना केली. दुसरं पाऊल त्यांनी टाकलंय की वाटेगावमध्ये पंचवीस कोटीचं स्मारक आहे, लहुजी बाबांचं स्मारक उभं केलंय आणि आता आपली सगळ्यांची लढाई दोनच ठिकाणी राहिलेली. म्हणजे काळुंके साहेबांनी सांगितलंय, विजय बापूंनी सांगितलंय, पण मी तिसऱ्यांदा सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असलं पाहिजे की सामाजिक संघटनेचं महत्व किती महत्वाचं असतं. जो समाज संघटित होतो त्या समाजापुढे इथल्या कुठल्याही गव्हर्नमेंटला झुकावं लागतं. हे गव्हर्नमेंट आपल्यासाठी सकारात्मक सकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे आणि म्हणून आपण यावेळेला पुन्हा एकदा आणखीन एकदा ताकदीने यायचंय. गव्हर्नमेंटचा विरोध म्हणून ताकदीनं पुढे यायचं नाही, तर गव्हर्नमेंट मिळवायचं आपल्याला. आणि म्हणून आता जो काही सुप्रीम कोर्टाची जी काही घोषणा झाली होती त्याचा दिवस पण काळुंके साहेब मला वाटतं एक ऑगस्टच होता. सुप्रीम कोर्टानं आरक्षणाच्या अबकडाचं वर्गीकरणाचा निकाल दिलेला आहे आणि आता उपवर्गीकरण राहिलंय, त्यासाठी न्यायिक आयोगाची स्थापना होणं महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण स्टेट गव्हर्नमेंटकडून न्यायिक आयोगाची स्थापना करण्यासाठी पुन्हा एकदा रस्त्यावर यायचंय. आणि या देशाची एकूण भूमिका रशियाच्या पलीकडे घेऊन जाणाऱ्या आणि इथल्या तथाकथित पुढाऱ्यांना लाजवेल, इथल्या तथाकथित लेखकांना लाजवेल असं साहित्य लिहिणाऱ्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियासारख्या बलाढ्य देशामध्ये गाणाऱ्या सत्यशोधक अण्णाभाऊ साठे, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्याची आता अंतिम लढाई राहिलेली आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांना सज्ज व्हायचंय. मी आपल्या सगळ्यांचा आता जास्त वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी सन्माननीय अनेक मान्यवर आहेत ज्यामध्ये कार्यक्रमाचे आयोजक आहेत, त्यांचा हेतू एवढाच आहे की इथं आलेल्या प्रत्येकाला अण्णाभाऊ कळाला पाहिजे आणि त्यांना अण्णाभाऊचा विचार घेऊन लढलं पाहिजे. ज्यामध्ये ही आरणे फॅमिली, सुरेशजी आरणे नगरसेवक आहे, माजी नगरसेवक माजी नगरसेवक कैलास आरणे, ही सगळी मंडळी यांचा खटाटोप आणि प्रपंच एवढाच आहे की इथं सगळी माझी माणसं जमली पाहिजे, लहान मुलं तरुण सगळे जमले पाहिजे आणि यांना अण्णाभाऊ साठे समजले पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला किती समजले हे यामध्ये फार महत्वाचं आहे. तेव्हाच ही जयंती झाली असं संपन्न होते. घरी जायचंय, तुम्ही आज नाचला असलात म्हणजे तुम्ही आज नाचला असणार आहे डीजे पुढं, पण उद्यापासून आपल्याला वाचायचं पण आहे अण्णाभाऊला. ही गोष्ट लक्षात घ्या आणि अण्णाभाऊला वाचत राहा आणि समजून घेत राहा, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही आणि आयोजक मंडळींनी सगळ्यांनी माझं जे स्वागत केलं त्याच्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. सन्माननीय सूत्रसंचालन छान पद्धतीचं केलं त्यांचंही आभार मानतो, पत्रकार बांधवांचा आभार मानतो, सगळ्यांचं एकूण स्टेजवर असलेल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय भीम, जय भारत.